हॅलो फ्रेंड, मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये रेल्वे ग्रुप डीची नवीन अपडेट जी आलेले आहे त्याची माहिती घेणार आहे आणि त्या अपडेटचा तुम्ही खूप दिवसापासून वाट बघत होता. ठीक आहे, ते म्हणजे शिक्षण, म्हणजे रेल्वे ग्रुप डीसाठी काय शिक्षण लागेल. ठीक आहे, त्यामध्ये बरेच डाऊट होते की दहावीवरती रेल्वे ग्रुप डीची एक्झाम असेल की मधीच एक नोटिफिकेशन निघाली होती की I T आयवरती दहावीची एक्झाम, ग्रुप डीची एक्झाम असेल, बरोबर. मग त्याबद्दल बरेच डाऊट तुमच्या मनात होते. त्याचबरोबर आपण रेल्वे technician grade थ्रीचा आन्सर की कधी येईल ते पण बघणार आहे. ठीक आहे, रेल्वे ग्रुप डीची आता जी अपडेट आलेली आहे आजच, त्यामध्ये स्पष्ट स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की रेल्वे ग्रुप डीसाठी दहावी किंवा I T I दोन्हीपैकी कोणतेही तुमचं एज्युकेशन म्हणजे शिक्षण झालं असेल तरी तुम्ही रेल्वे ग्रुप डीची एक्झाम देऊ शकता. आता ही गोष्ट ज्यांचा I T I झालेला आहे त्यांच्यासाठी थोडीशी निगेटिव्ह असू शकते, कारण आपण जे अगोदर म्हणत होतो की railway I T I ज्यांचा झालेला आहे त्यांच्यासाठी सत्तर ते ऐंशी टक्के जागा असतील आणि रेल्वे ग्रुप डीच्या वीस ते तीस टक्के जागा ह्या दहावी बेसवर असतील, बरोबर. पण आत्ता जी नोटिफिकेशन रेल्वेनी काढलेली आहे त्यामध्ये असं काहीही मेन्शन नाही की I T आयसाठी वेगळ्या जागा अशा सत्तर ते ऐंशी टक्के असतील. ठीक आहे, त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे की तुमची दहावी झाली असेल तरी तुम्ही रेल्वे ग्रुप डीचा फॉर्म भरू शकता, तुमचा I T I झाला असेल तरी तुम्ही रेल्वे ग्रुप डीचा फॉर्म भरू शकता, बरोबर. त्यामुळे याच्यातून शंभर टक्के क्लिअर हे, हे होतंय की ज्यांची दहावी झालेली आहे तो प्रत्येक स्टुडंट हा रेल्वे ग्रुप डीचा फॉर्म भरू शकतो. आता तुम्हाला रेल्वे ग्रुप डी बद्दल काहीच डाऊट राहिलेला नसेल. अजून एकदा मी व्यवस्थित सांगतो की एज लिमिट, वयोमर्यादा रेल्वे ग्रुप डीसाठी आहे अठरा ते छत्तीस, म्हणजे तुम्ही छत्तीस वयापेक्षा कमी वय तुमचं असेल तर तुम्ही रेल्वे ग्रुप डीचा फॉर्म भरू शकता. हे वय आहे ओपनसाठी, ओबीसीसाठी प्लस तीन वर्ष म्हणजे अठरा ते एकोणचाळीस, एस सी एस टीसाठी प्लस पाच वर्ष म्हणजे अठरा ते एक्केचाळीस वर्षापर्यंत तुम्ही रेल्वे ग्रुप डीचा फॉर्म भरू शकता. आता वयोमर्यादा माहीत झाली, शिक्षण माहीत झालं दहावी, बरोबर. मग आता तुम्हाला डाऊट काही राहणार नाही की फॉर्म भरण्यासाठी म्हणजे अभ्यास करण्यासाठी आता तर तुम्ही अभ्यास फुल्ली करू शकता, बरोबर. आता फॉर्म कधी सुटणार हे पण तुम्हाला माहीत आहे, तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास वीस ते एकवीस दिवसात तुमचे एक्झाम फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे.
बरोबर. आणि याच्या अगोदर तुम्हाला डॉक्युमेंट पण काढून घ्यायचे आहेत, त्यामुळे आत्ता डॉक्युमेंट काढून घ्या. तुम्ही वयोमर्यादा आणि शिक्षण ह्या दोनच महत्त्वाच्या गोष्टी असतात, बरोबर. त्या गोष्टी तुमच्या क्लिअर झालेल्या आहेत आत्ता, त्यामुळे तुम्हाला अभ्यास करायला काही अडचण नाही. जरी तुम्हाला काय डाऊट असेल तर अजून कमेंटमध्ये खाली विचारू शकता. तसेच अशाच रेल्वेच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यामधून तुम्ही जॉईन होऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपची, ग्रुप डीच्या, ठीक आहे. तसेच आता रेल्वे टेक्निशियनची एक्झाम आन्सर की कधी येईल, बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत मला. तर एक पाच ते सहा दिवसामध्ये रेल्वे technician grade थ्रीचं चाललंय, ग्रेड थ्रीची आन्सर की येऊन जाईल, ठीक आहे. तोपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागेल, चार पाच दिवसात आन्सर की येऊन जाईल. तर ग्रुप डीचा अभ्यास जोरात सुरू करून द्या आत्ता. आणि तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल आत्ता, काही अजून डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. आणि टेलिग्राम चॅनलमध्ये ॲड व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ॲड होऊ शकता, ठीक आहे. Thank you friend.